Ajit Pawar नेहमी परीक्षा घेतात आणि आमची अडचण करतात असा मिश्किल टोला आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांनी मारलाय. पुण्यामध्ये आरोग्य भवनाच्या इमारतीचं भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला Ajit Pawar सकाळीच उपस्थित होते. त्यांच्या कामाच्या पद्धतीवरून आबिटकरांनी Ajit Pawar यांचं कौतुक केलंय. तर कामाच्या याच पद्धतीमुळे सध्याचं सरकार तीन शिफ्टमध्ये चोवीस तास कसं काम करतंय याची माहिती Ajit Pawar यांनी दिली आहे.
आणि नेहमी परीक्षा घेतात तसं आज सुद्धा त्यांनी परीक्षा घेतली असं म्हणायला काय हरकत नाही, कारण सकाळी आठ वाजताचा कार्यक्रम. आता दादांसाठी सगळंच माफ आहे, पण आम्हा सगळ्यांच्यासाठी खूपच अडचणीची विषय आहे. विशेषतः दादा मला मुद्दाम आपल्याला सांगायला पाहिजे, कारण स्वच्छतेचे भोगते आपण खूप आहात. एखादी गोष्ट चुकीची असेल, जी आवडली नाही तर पटदिशी तिथं काय आणि कोण आहे याचा सुद्धा विचार न करता रिॲक्ट होणारा एकमेव राजकारणी असाल तर कदाचित आपण असाल.
झोपणारे ते ठराविक वेळी झोपतात. होतं काय, मी पहाटे चारला उठतो. माझं सगळं काही जे व्यायाम व्यायाम सगळं झालं, चालणं वगैरे, त्याच्यामुळं मी चारपासून माझ्या कामाला सुरुवात करतो. मी रात्री साधारण दहा अकरापर्यंत काम करत राहतो. आणि इतर अकरा ते चार काय, तर त्यावेळेस अकरा ते दोन वाजेपर्यंत मुख्यमंत्र्यांचं काम चालतं. आणि दो चार दोन ते चार ही गॅप आहे, त्याच्यात आमच्या एकनाथराव शिंदे साहेबांचं काम चालतं. याचा अर्थ आमचं सतत चोवीस तास काम. त्याच्यामुळे जरा अधिकाऱ्यांची पंचायत होती, त्याच्यामुळे आज जरा सकाळी सकाळी पण मला समाधान आहे. प्रकाशराव पण सुरुवातीलाच आले होते.
Zee चोवीस तास.